Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणातली बातमी बघूयात. शस्त्र परवाना मिळवताना खोटी माहिती शपथपत्रावरती देऊन शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी पुणे पोलिसांनी सुशील हगवणे आणि shashank hagwane यांच्यावर गुन्हे दाखल केलेत. हगवणे बंधू कुठे राहतात, त्यांचा कायमस्वरूपी पत्ता कुठला आहे याची संपूर्ण माहिती असताना अनेक वेळा तिथे जाऊन आलेले असतानाही तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त जालिंदर सुपेकर यांनी या दोघांच्याही शस्त्र परवान्याच्या अर्जावर सही केली. महत्त्वाचं म्हणजे या दोघांनी खोटी कागदपत्र दिल्याची पूर्ण कल्पना असतानाही इतके मोठे अधिकारी असूनही सुपेकर यांनी गुन्हा करायला या दोघांना अप्रत्यक्षपणे मदत केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या प्रकरणात त्यांच्यावर कारवाई होणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्यासोबत आहेत. वैभव, एकतर गुन्हा केलेले हे हगवणे कुटुंब आणि त्यांना मदत करणारे एक मोठे पोलीस अधिकारी आणि या संदर्भात काय सांगाल?
श्वेता, सुशील हगवणे आणि shashank hagwane या दोघांवरही कोथरूड आणि वारजे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. हा गुन्हा दाखल झाला आहे तो मूळ म्हणजे खोटी कागदपत्र दिल्याबद्दल. 10 वर्ष एकाच पत्त्यावर राहतो अशा स्वरूपाचा भाडेकरार, त्याच्यानुसार शपथपत्र जे आहे ते या दोघांनी पिस्तुलाचा परवाना मिळवण्यासाठी 2022 मध्ये पुणे पोलीस आयुक्तालयाला सादर केलेलं होतं आणि याच अर्जावरती तत्कालीन अतिरिक्त आयुक्त जे जालिंदर सुपेकर यांनी सही केलेली होती. जे मूळ या दोघांचेही मामा आहेत, सख्खे आई जी त्यांची ती सख्खी आत्ती बहीण आहे जालिंदर सुपेकर यांची, त्याच्यामुळे त्यांच्या लग्नांमध्ये या शशांकच्या लग्नाच्या पत्रिकेमध्ये जालिंदर सुपेकर यांचं नाव आहे स्पष्टपणे. असं असताना ते कुठे राहतात याची पूर्ण कल्पना असताना भुकुमला म्हणजे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये ते राहत असताना त्याची पूर्ण कल्पना जी आहे ती सुपेकर यांना होती. मात्र तरीसुद्धा सुपेकर यांनी त्यांनी जी खोटी कागदपत्र दिली त्या खोट्या कागदपत्रांच्या आधारावरती त्यांना शस्त्र परवाना जो आहे तो दिला, त्याच्यावरती सही केली त्यांच्या अर्जाच्या. याचा अर्थ त्यांनी अप्रत्यक्षपणे हा गुन्हा करायला मदत केली. त्यांना सगळ्याची माहिती असताना सुद्धा त्यांनी जी खोटी कागदपत्र यांनी दिलेली होती त्याच्या आधारावरती हा शस्त्र परवाना दिला. आता या दोघांवरही, सुशील आणि शशांक या दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. अशा पार्श्वभूमीवरती आता सुपेकर यांच्यावरती काय कारवाई होणार असा सवाल जो आहे तो विचारला जातो. याचं कारण हा गुन्हा करताना अप्रत्यक्षपणे थेट सुपेकर यांनी त्यांना मदत केलेली दिसते. त्याचं कारण जे आहे ते समोर येते. यांचा मूळ आणि कायमस्वरूपी पत्ता कुठला आहे भुकुमचा, त्या घरी ते अनेक वेळा जाऊन आलेले होते. स्वतः त्या लग्नांमध्ये त्यांच्या कार्यक्रमांमध्ये ते उपस्थित राहिलेले होते. असं असताना सुद्धा त्यांनी खोटी कागदपत्र जी दिली त्या खोट्या कागदपत्रांच्या आधारावरती शस्त्र परवाना द्यायला परवानगी जी आहे ती त्यांनी कशी दिली, सुपेकर यांनी ती परवानगी कशी दिली, असा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला जातोय. त्याच्यामुळे आता काल गृह विभागानं त्यांच्याकडचे जे अतिरिक्त पदभार आहेत कारागृह विभागाचे ते काढून घेतलेले होते. आता या प्रकरणामध्ये त्यांची खरंच काही चौकशी होणार का किंवा त्यांच्यावर काही कारवाई होणार का असे प्रश्न विचारले जातात.
बिलकुल वैभव, याची माहिती आपण घेत राहूच, पुढे काय काय होतं या प्रकरणामध्ये.
श्वेता.
तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. इथे.